नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान दोन हजार चोवीस पंचवीस या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील सहाशे शहाण्णव गावांपैकी नऊ गावं निवडली गेली आहेत. त्यातील मिरज तालुक्यातील बेडग जिल्हा परिषद गटातील विजयनगर हे गाव एकमेव आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय तपासणी पथक विजयनगर येथे आले होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून विजयनगर ग्रामपंचायत ही स्वतंत्र ग्रामपंचायत म्हणून नावारूपास आली. तेव्हापासून उत्तरोत्तर या ग्रामपंचायतीची ओळख जिल्ह्यामध्ये तसे राज्यामध्ये होऊ लागली. कारण माननीय राजूभाऊ कोरे यांच्या नेतृत्वात या ग्रामपंचायतीने आजपर्यंत अनेक वेळेला वेगवेगळे पुरस्कार प्राप्त केले आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय प्राजक्ताताई नंदकुमार कोरे तसेच सरपंच रुपालीताई कुल्लाळ, उपसरपंच स्वातीताई बनसोडे तसेच माननीय राजूभाऊ कोरे यांनी विजयनगर गावाला आदर्श गाव बनवण्याच्या दृष्टिकोनातून गावामध्ये हजारो वृक्षांची लागवड तसेच मॉडेल स्कूल अंतर्गत मुलांना खेळ, शैक्षणिक सुविधा तसेच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करणे, गावातील अंतर्गत रस्ते, ग्रामपंचायत इमारत, आरोग्य केंद्र तसेच गावातील स्वच्छता अभियान राबवणे असेल, अशा विविध बाबी विजयनगर गावामध्ये राबवल्या आहेत. गावातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंब हे स्वावलंबी असले पाहिजे हे ध्येय ठेवून माननीय राजूभाऊ कोरे यांचे कार्य नेहमी चालू असते. सांगली जिल्ह्यातील विजयनगर हे गाव येणाऱ्या काही दिवसात फुलांचे गाव म्हणून गावाची ओळख सर्वदूर होणार आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान दोन हजार चोवीस पंचवीस या अंतर्गत जे सर्वेक्षण चालू आहे आहे त्यात मिरज तालुक्यातील बेडग जिल्हा परिषद गटातील विजयनगर हे गाव स्वच्छतेच्या स्पर्धेत सुद्धा अग्रेसर राहील यात शंका नाही. यावेळी बाळकृष्ण शिंदे, राजेंद्र अण्णा चौगुले, नामदेव कराडे, राजू राजू भोसले, बबन भोसले, राजू पाटील, नंदकुमार कोरे तसेच बहुसंख्य महिला वर्ग उपस्थित होता.